नमस्कार. प्रत्येक ग्रह ठराविक काळानंतर राशी किंवा नक्षत्र बदल करतो, ज्याचा परिणाम 12 राशींवर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या होत असतो. त्यात 9 ग्रहांपैकी चंद्र हा एकमेव ग्रह आहे की जो सर्वात वेगाने फिरतो आणि तो एका राशीत सुमारे 2.5 दिवस राहतो. त्यामुळे चंद्राचे कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संयोग होऊन शुभ किंवा अशुभ योग तयार होत असतात. यातच होळीपूर्वी वृषभ राशीत गुरु आणि चंद्राच्या संयोगाने गजकेसरी नावाचा एक शक्तिशाली राजयोग तयार होणार आहे. ग्रहांच्या संयोगाने हा राजयोग दर महिन्याला तयार होत असतो. त्याचा काही राशींना भरपूर फायदा मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र 5 मार्च रोजी सकाळी 8:12 वृषभ राशीत प्रवेश करेल, जिथे गुरु ग्रह आधीच स्थितीत आहे. गुरु आणि चंद्राच्या संयोगामुळे एक शक्तिशाली गजकेसरी राजयोग निर्माण होईल. गजकेसरी राजयोगाच्या निर्मितीमुळे 12 राशींपैकी अशा 3 राशी आहेत की ज्याच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी असेल. वृषभ राशीत तयार होणारे गजकेसरी योग वृषभ राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकतो. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळू शकते आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभही मिळू शकते. कुटुंबासह त्यांचा वेळ चांगला जाईल. करिअरमधील सर्व समस्या संपून प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. या राशींच्या लोकांचे ध्येय वाढेल. त्यांची ध्येय निर्णय घेण्याची क्षमता वेगाने वाढेल, ज्यामुळे तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेऊ शकाल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. जर तुम्ही पैसे गुंतवले तर तुम्हाला मोठे यश मिळूही शकते. गुरुदेवाच्या कृपेने तुमच्या आध्यात्मिककडील कल अधिक वाढू शकते. मिथुन राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग खूप फायदेशीर ठरू शकते. या राशीतील लोकांचा कल आध्यात्मिककडे जास्त असू शकतो. तुम्हाला परदेश प्रवासाची संधी मिळू शकते. तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षणही येतील. करिअरच्या क्षेत्रात सकारात्मकता परिणाम होऊ शकते. यासह शिक्षण क्षेत्रात बरेच फायदेही मिळू शकतात. तुमच्या कामाचे कौतुक होईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाचे दखल घेतील. येणाऱ्या काळात तुम्हाला याचा खूप फायदा होऊ शकतो. कर्क कर्क राशीच्या लोकांना गजकेसरी राजयोग फलदायी ठरू शकते. या राशींच्या लोकांना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून पूर्ण सहकार्य मिळू शकते. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होऊ शकतात. संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होऊ शकते. तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते. व्यवसायात नवीन संधीही मिळू शकतात. गुरुच्या कृपेने तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुमच्या मित्रमंडळीकडून आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पूर्ण सहकार्यही मिळू शकेल. तुम्ही तुमचा दबदबा वाढवू शकतो. यासह तुमचे क्षमताही वाढू शकते. त्यामुळे तुमच्या काही मोठी जबाबदारीही सोपवली जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.